नमस्कार, मी रेखा लोले. मी एक रामाचे गीत गात आहे. राम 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 कृष्ण हरी निवास भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवास भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा मानव जन्म नाही पुन्हा. राम कृष्ण हरी म्हणा मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा. मानव जन्म नाही पुन्हा. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवास भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा पंढरपूरला जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा पंढरीला जाऊ चला. पंढरीला जाऊ चला विठ्ठल दर्शन घेऊ चला. पंढरीला जाऊ चला विठ्ठल दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा जेजुरीला जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा जेजुरीला जाऊ चला. जेजुरीला जाऊ चला खंडोबा दर्शन घेऊ चला. जेजुरीला जाऊ चला खंडोबा दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा ज्योतिबाला जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा ज्योतिबाला जाऊ चला. ज्योतिबाला जाऊ चला ज्योतिबा दर्शन घेऊ चला. ज्योतिबाला जाऊ चला ज्योतिबा दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवास भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा भीमाशंकर जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा भीमाशंकर जाऊ चला. भीमाशंकर जाऊ चला महादेव दर्शन घेऊ चला. भीमाशंकर जाऊ चला महादेव दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवास भागवत ज्ञानेश्वरी. राम कृष्ण हरी म्हणा आळंदीला जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा आळंदीला जाऊ चला. आळंदीला जाऊ चला, ज्ञानदेव दर्शन घेऊ चला. आळंदीला जाऊ चला, ज्ञानदेव दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वर. राम कृष्ण हरी म्हणा गोपाळपूरला जाऊ चला. राम कृष्ण हरी म्हणा गोपाळपूरला जाऊ चला. गोपाळपूरला जाऊ चला, जनीच दर्शन घेऊ चला. गोपाळपूरला जाऊ चला, जनीच दर्शन घेऊ चला. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. राम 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 कृष्ण हरी निवाचा भागवत ज्ञानेश्वरी. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.